रसिक श्रोते हो, नमस्कार. आता पाटलीपुत्र ही लघुकथा ऐकूया. असंही घडू शकतं या कथासंग्रहातली ही एक कथा. कथा ऐकण्यापूर्वी लेखकाचा अल्पपरिचय मी आपल्याला करून देतो. श्रीयुत चंद्रशेखर रामचंद्र टिळक एक हरहुन्नरी, चतुरस्र आणि बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून आपण त्यांना ओळखतो. व्यापक सामाजिक बांधिलकी, उच्च कोटीची व्यासंगी साहित्याभिरुची, जागरूक आणि निर्भीड बाण्याची संतुलित पत्रकारिता, सामाजिक उत्तरदायित्व ठळकपणे अधोरेखित करणारी कर्तव्यपरायणता, अंगीकृत कार्याशी असलेली रिद्ध समरसता आणि अनेकविध पुरस्कारांनी सन्मानित झालेलं त्यांचं वैचारिक अधिष्ठान. मित्रहो, ही त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची गौरवशाली मानांकनं आहेत. चिंतनात्मक, प्रबोधनात्मक आणि शाश्वत जीवनमूल्यात्मक जाणीवा आपल्या साहित्यकृतीतून जोपासणारा हा अवलिया अगदी सहजच आपल्या अंतरंगात स्थिरावतो आणि आपलं स्वतःचं आढळ स्थान स्थापित करून त्या जाणीवांची रुजवण समाजमनावर लीलया करतो. चंद्रशेखर टिळक यांना ऐकणं ही श्रोत्यांसाठी मोठी पर्वणी ठरेल. मग चला तर आपण ही या श्रोतृवर्गाचा एक भाग होऊया आणि हर्षोल्लासात निनादणाऱ्या अखंड आणि अवीट गोडीत तृप्त होऊयात. पाटलीपुत्र, लेखक चंद्रशेखर टिळक, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. पाटलीपुत्र. पाटलीपुत्र राज्याच्या त्या सुमंत नगरावर सूर्य हळूहळू मावळू लागला होता. पश्चिम क्षितिजाकडं तो डोंगराआड जाणारा सूर्यदेव मध्ये मध्ये येणाऱ्या ढगांवर वेगवेगळे रंग पसरवत होता. लाल, पिवळ्या, निळ्या रंगावर मध्येच कुठेतरी काळसर किनार दिसत होती. नृत्यशाळेच्या त्या महालामध्ये गवाक्षातून येणारे ते किरण सोनेरी रंगानं ती नृत्यशाळा झळाळून टाकत होते. भिंतीवर अडकवलेल्या त्या रंगीबेरंगी काच झुमरांची तेलवात करण्यात महालातले चाकर मग्न होते. संध्याकाळी सादर होणाऱ्या नृत्याची पूर्वतयारी, गादी, त्याच्यावर बिछायत, तक्के, लोड, बाजूला पिकताणी, सुंदर सुबक चकचकीत केलेली ती गुडगुडी, पानाचं तबक, चारी बाजूंना लावण्यासाठी ते जय्यत तयार ठेवलेले अत्तर दिवे. पाटलीपुत्र नगरीच्या नावाला शोभेल असाच त्या नृत्यशाळेचा सरंजाम. अवकाश होता तो फक्त सुमंत नगरीला मोहात पाडणाऱ्या त्या सौंदर्यवती रेवतीच्या पदझंकारांचा आणि दर्दी तसंच गर्दी करणाऱ्या रसिकांचा.
नृत्यांगना रेवती माडीवरच्या आपल्या सज्जामध्ये बसून खालून जाणाऱ्या येणाऱ्या रहदारीचं निरीक्षण करत होती. तिची दासी मालविका हळुवारपणे तिचे केस विंचरून देत होती. तिकडं महालात संध्याकाळी सादर होणाऱ्या त्या नृत्याची जय्यत तयारी सुरू होती. तेवढ्यात दूरवरून घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू येऊ लागला. एक रथ त्या मध्यवस्तीतल्या रस्त्यावरून हळूहळू त्याच बाजूला येत होता. तो आवाज आता वाढला. रथ आता अगदी नजरेच्या टप्प्यात आला होता. रेवतीने सहज म्हणून वाकून त्या रथाकडे पाहिलं. एक राजविंडा तरुण एखाद्या सिंहासनाधिष्ठ राजासारखा ऐटीत त्या रथात मागं रेलून बसला होता. उत्तम आणि उंची वस्त्र परिधान केलेल्या त्या तरुणाची आणि तिची नजरानजर झाली. क्षणार्धात जणू अंगावरून वीज सळसळत गेल्यासारखं झालं. नीट दिसत नाही म्हणून रेवती जरा पुढं होऊन वाकली. अरे, हा तर राजकुमार चंद्रहास. वाकल्यामुळं छातीवरून ढळलेला पदर तिनं सारखा केला. तेवढ्यात तो तरुण त्या रथात उभा राहिला. रथाचा वेग कमी झाला होता. रथाला रेलून मागं वळून पाहण्याच्या नादात त्याचा पाय घसरला आणि तो खाली पडला. काही कळायच्या आतच राजकुमार चंद्रहास रस्त्यावर आडवा झाला होता. थांबा थांबा, कुणीतरी धावा हो! रेवती माडीवरूनच जोरात ओरडत होती. राजकुमार चंद्रहास अजून रस्त्यावरच पडला होता. पायाला मुकामार लागून खरचटलं होतं. कसाबसा लंगडत उभा राहण्याचा प्रयत्न तो करत होता. राजकुमार चंद्रहास परत जमिनीवर पडणार एवढ्यात वरून धावत आलेल्या रेवतीनं त्याला आधार दिला. रेवतीच्या खांद्याचा आधार घेत राजकुमार त्या नृत्यशाळेच्या महालात कधी आला ते त्यालाच कळलं नाही. खरं तर त्या गोड अपघातामुळं त्या सौंदर्यवती नृत्यांगनेचा शरीरस्पर्श, मध्येच चालता चालता त्या तरुण रूपमतीच्या वक्षस्थळाचा होणारा तो ओझरता स्पर्श, राजकुमार चंद्रहासचा श्वासोच्छ्वास गरम होत होता. बराच वेळ हे असंच सुरू राहावं असंच त्याला कुठेतरी वाटत होतं. रेवतीनं हळूच आधार देऊन त्या नृत्यशाळेच्या गादीवर त्याला बसवलं. आधी थोडं पाणी घ्या बघू. या रेवतीच्या शब्दांनी तो थोडा भानावर आला. अगं मालविके, नुसतं पाहतेस काय? जा पटकन उष्ण उदक आणि रुमाल घेऊन ये. येताना हळद चंदनाचा लेप आणायला विसरू नकोस हं, कळलं ना? मालविका पळतच सुटली. क्या बात है, बहुत खूब. अशी सुंदर ललना आणि असं लाजवाब नृत्य. रेवतीच्या सौंदर्यावर, नृत्यावर बेहद्द खुश झालेले तमाम रसिक एकत्र जल्लोष आणि नृत्यांगना रेवतीवर सुवर्णमुद्रांची उधळण.
बाजूलाच उच्च स्थानावर बसलेल्या राजकुमार चंद्रहासनं खुणेनंच रेवतीला जवळ बोलावलं. आपल्या गळ्यातला रत्नहार काढून तिच्या गळ्यात घातला. अदबीनं मुजरा करून रेवती परत मुख्य नृत्यागारात. मृदुंग आणि तबल्यातून निघणारे बोल तसेच्या तसे तिच्या पदन्यासातून येत होते आणि सर्व रसिकांकडून उत्स्फूर्त वाहवा मिळवत होते. राजकुमार चंद्रहासचं रेवतीच्या नृत्यमहालात येणं आता नित्याचंच झालं होतं. सर्व रसिक निघून गेल्यावर सुद्धा राजकुमार चंद्रहास बराच काळ त्या नृत्यमहालात रेवतीच्या बाहुपाशात मग्न असे. दिवसागणिक त्यांचं प्रेम आणि जवळीक वाढतच होती. एक दिवस अचानक राजकुमार चंद्रहास तिला म्हणाला, रेवती, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. लग्न करशील माझ्याशी? या प्रश्नानं ती नृत्यांगना रेवती दचकली. लग्न कसं शक्य आहे? नाही नाही, हे कदापि शक्य नाही. मी नृत्यांगना आहे, या पाटलीपुत्र नगरीची नगरवधू आहे. लग्न करण्याचा मला अधिकारच नाही. हे शक्य नाही, त्रिवार शक्य नाही. राजकुमार चंद्रहास, माझ्या मोहात पडून स्वतःचा आणि या पाटलीपुत्र नगरीचा सर्वनाश करू नका. शेवटी काही झालं तरी स्वतःच्या देहाचं प्रदर्शन करत रसिकांचं मनोरंजन करून नाचणारी एक परित्यक्ता, कुणालाही भोगावीशी वाटणारी सामान्य नर्तिका आहे मी. विसरून जा मला. परत या नृत्यागारात येऊ नका राजकुमार. दया करा माझ्यावर, माझ्यावर दया करा राजकुमार. परत नका येऊ इथं. असं म्हणत रेवती पळत पळत अंतर्गृहात गेली. बराच वेळ राजकुमार चंद्रहास पळत जाणाऱ्या रेवतीकडे पाहत होता. तो तिच्या प्रेमात पडला होता. तिच्याशिवाय त्याला दुसरं काही सुचत नव्हतं. काय वाटेल ते झालं तरी चालेल, पण लग्न या रेवतीशीच करेन असा निश्चय करूनच तो नृत्यशाळेतून निघाला. अनेक दिवस सुरू असलेल्या राजकुमार चंद्रहास आणि नृत्यांगना रेवतीच्या प्रेमकथा आता नगरभर चर्चेचा आणि चेष्टेचा विषय झाला होता. वानप्रस्थाश्रमात गेलेल्या महाराजांच्या आणि राणीच्या कानावर या गोष्टी गेल्याच. महाराजांनी निरोप पाठवून आचार्यांना बोलावून घेतलं. आचार्यांशी चर्चा करून सगळ्या गोष्टी जाणून घेतल्या. आचार्यांची कानउघाडणी करून राजकुमार चंद्रहासशी बोलण्याचे आणि हिताच्या चार गोष्टी सांगण्याचे आदेश दिले. थोड्याच दिवसात आचार्यांनी राजकुमार चंद्रहासला भेटण्याकरता निरोप पाठवला. इकडच्या तिकडच्या चौकशा झाल्यावर आचार्य राजकुमार चंद्रहासला म्हणाले, लहानाचा मोठा होईपर्यंत तुझ्या सगळ्या प्रगतीचा मी साक्षीदार आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष या सर्व पुरुषार्थांचा तू जाणकार आहेस. तुझ्यावर घडलेल्या संस्कारांमुळं राजा म्हणून तुझी कर्तव्य आणि राजशकट चालवताना येणारी जबाबदारी तू चांगलीच ओळखतोस.
मला सांग, माझ्या कानावर काही गोष्टी आल्या आहेत त्या खऱ्या आहेत? तू त्या रेवती नावाच्या नृत्यांगनेला भर नृत्यशाळेतून पळवून नेलंस सर्वांसमक्ष, आणि तिला म्हणे राजमहालात आणून ठेवलंयस. होय आचार्य, त्या नृत्यांगनेवर माझं प्रेम आहे आणि मी लग्न करणार आहे तिच्याशी. एका क्षुल्लक वारांगनेच्या प्रेमात पडून तू तिच्याशी लग्न करणार आहेस? राजा म्हणून हे सांगताना तुला लाज नाही वाटत? आपल्या राज्यात नगरवधूला लग्न करण्याचा अधिकार नाही हे ठाऊक आहे ना तुला? हो. आणि तरी देखील तू हे कृत्य करायला धजावलास? आचार्यांच्या या करड्या शब्दांमध्ये जरब होती. आचार्य रागानं थरथरत होते. त्यांचा चेहरा लालबुंद झाला होता. क्षणभर राजकुमार चंद्रहासच्या शरीरातून एक भीतीची लहर गेली. त्यानं स्वतःला सावरलं. पण आचार्य, एक लहान मूल ते पूर्ण पुरुष या माझ्यातल्या बदलाचे तुम्ही साक्षीदार आहात. तुम्हीच मला स्वतंत्र आचार आणि विचारांचे संस्कार आणि शिक्षण दिलंय. मग राजा म्हणून माझ्या व्यक्तिस्वातंत्र्याचं काय? मला विचार स्वातंत्र्य आहे की नाही? आहे, पण तू राजा आहेस. राजभोगाबरोबरच तुला काही सामाजिक बंधनं आहेत. प्रजेचा विचार हाच राजाचा प्रथम विचार असला पाहिजे. आपण ज्या रूढीबंधनांनी बांधलेलो आहोत त्या टिकवणं, प्रजेच्या मताचा आदर करणं तुला क्रमप्राप्त आहे. नगरवधूशी विवाह सर्वस्वी अमान्य. राजकुमार, हे होणे नाही. ताबडतोब तिला नृत्यशाळेत नेऊन सोड. तीच तिची जागा आहे. आचार्य, का नृत्यांगना स्त्री नाही? तिला मन नाही? भावना नाहीत? तिला लग्न विवाह करावा असं वाटत असेल तर? आणि ज्याच्याशी विवाह करायचा त्याची संमती असेल तर? हा चर्चा करण्याचा विषय नाही आणि ही वेळही नाही. तुला प्रजेच्या मताचा आदर करावाच लागेल. अशा लाख नृत्यांगना तुझ्या पायाशी येतील, पण त्या नृत्यांगनेशी लग्न कदापि शक्य नाही. तिची जात किंवा धर्म कोणताही असो, पण तुला राजधर्म पाळावाच लागेल. राजकुमारा, रेवती ही नगरवधू आहे, नगर सुंदरी आहे. राज्यातला कोणताही नागरिक तिच्याबरोबर शरीर सुख घेऊ शकतो, अर्थात पूर्ण संमतीनं आणि त्याचा मोबदला देऊन. आणि तिनं नकार दिला तर? नकार दिला तर कोणताही वीर पुरुष जबरदस्तीनं तिचं अपहरण करू शकतो, तिच्यासाठी युद्धही करू शकतो.
हे कसले विचार आणि ही कसली संस्कृती? हे तर वैचारिक अधःपतन आहे आचार्य. आचार्य, ही संस्कृती नाही, ही विकृती आहे. मी तुमच्या या विचारांचा धिक्कार करतो. आचार्यांच्या बोलण्यानं निरुत्तर झालेल्या राजकुमार चंद्रहासनं रेवतीचा विचार करत करत आपल्या महालाकडं प्रस्थान केलं. थांब थांब चंद्रहास, थांब. हे राजकुमारा, अट्टहास करू नकोस. अराजक माजेल, प्राण गमवावे लागतील. नृत्यांगनेला तो पळवून नेऊ शकत नाही. सगळी प्रजा तुझ्या विरोधात जाईल, बंड होईल, परिस्थिती चिघळेल. आचार्यांचे हे शब्द कानावर पडायच्या आतच राजकुमार चंद्रहास निघून गेला होता. राजकुमार चंद्रहास समजून गेला, रेवतीकरता काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. सध्या तरी आचार्यांचं ऐकावंच लागेल. आपल्या विश्वासातल्या लोकांना बरोबर घेऊन काही वेगळी योजना आखावी लागेल. महाराज आणि महाराणी आपल्या विरोधात जाऊ नये म्हणून रेवतीशी सल्लामसलत करून त्यानं रेवतीला परत सुमंत नगराच्या नृत्यशाळेत पाठवून दिलं. रेवतीचे घुंगरू परत नृत्यमहालात घुमू लागले. नृत्यमहाल त्या सौंदर्यवतीमुळं उजळून निघाला. राजकुमार चंद्रहास बरोबर बोलणं झाल्यावर आचार्यांनी परत वानप्रस्थाश्रमातल्या महाराजांना भेटून सविस्तर हकीकत निवेदन केली. आचार्यांच्या सांगण्यावरून महाराज राणीसह परत राजवाड्यात येऊन लक्ष घालू लागले. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी परत दरबारात यायला सुरुवात केली. इकडं एवढं सगळं होऊन सुद्धा राजकुमार चंद्रहासच्या वागण्यात काहीच फरक पडला नाही. राजकुमार चंद्रहास आता पूर्ण वेळ नृत्यांगना रेवतीच्या नृत्यशाळेतच राहू लागला. राज्यातल्या अनेक बुजुर्ग सरदारांना ही गोष्ट पूर्णपणे अमान्य होती आणि त्यांच्यातला हा असंतोष सेनापती विक्रमसिंहानं कधीच हेरला होता. पाटलीपुत्र राज्याच्या गादीवर बसण्याचं विक्रमसिंहाचं स्वप्न सुंदर आणि पराक्रमी राजकुमार चंद्रहासमुळं स्वप्नच राहिलं होतं. राजकुमार चंद्रहासचा हा असंतोष वाढत जाण्यातच विक्रमसिंहाचं हित लपलेलं होतं. संधी मिळेल तेव्हा विक्रमसिंह त्या आगीत तेलच ओतत होता. आचार्य महाराजांना म्हणाले, त्या राजकुमार चंद्रहासला जरा आवरा, त्याच्याविषयीचा असंतोष हळूहळू वाढीला लागलाय. महाराज, प्रजाजनांना नृत्यशाळेचे दरवाजे बंद होऊ लागलेत. आचार्य, मीही राजकुमार चंद्रहासशी बोलून बघतो, समजावतो त्याला, नाहीतर नाईलाज असतो मला विक्रमसिंहाला गादीवर बसवावं लागेल. राज्यातल्या इतर प्रश्नांकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
महाराजांनी राजकुमार चंद्रहासला बोलावून घेतलं. अरे, नगरवधूशी लग्न कधीच शक्य होणार नाही. त्या एका यक्कश्चित नर्तिकेमुळं पूर्ण राज्याकडं तुझं दुर्लक्ष होतंय. तू अविचार करतोयस. हा राजद्रोह आहे चंद्रहास, आणि याला मृत्यूदंड ही शिक्षा. महाराज, मला शिक्षा मान्य आहे, पण मी रेवतीला सोडू शकत नाही. क्षमा असावी. महाराज, हे राजवस्त्र आणि हा राजमुकुट तुमच्या पायाशी ठेवून मी निघालो त्या नर्तकी रेवतीकडं. हे राज्य सोडून लवकरच आम्ही निघून जाऊ अशा ठिकाणी जिथं प्रत्येक सामान्य व्यक्तीला सुद्धा अधिकार असेल विचार स्वातंत्र्याचा, व्यक्ती स्वातंत्र्याचा. थोड्याच दिवसात सर्व सरदारांना विश्वासात घेऊन विक्रमसिंहानं आचार्य आणि महाराजांना कैद केलं आणि स्वतःला पाटलीपुत्र राज्याचा अनभिषिक्त राजा म्हणून घोषित केलं. राजकुमार चंद्रहासचं वागणं त्याच्या पथ्यावरच पडलं होतं. आता फक्त एकच काटा, राजकुमार चंद्रहास. अरे, तो तर त्या वेश्येच्या नृत्यमहालात पडलेला. राजकुमार चंद्रहास तिथं राहण्यातच विक्रमसिंहाचा स्वार्थ. थोड्याच दिवसात एक खबर आली, राजकुमार चंद्रहास आणि नृत्यांगना रेवती अज्ञातवासात. एक खुशीची लहर विक्रमसिंहाच्या चेहऱ्यावर. आता काय, सर्व सत्ताधीश फक्त मीच. एक दिवस धावत धावत गुप्तहेर खबर घेऊन आला. महाराज विक्रमसिंह, राजकुमार चंद्रहास आणि नृत्यांगना रेवतीचा शोध लागला. राज्य सोडून पळून जाण्याच्या तयारीत आहेत ते. विक्रमसिंहाच्या डोळ्यात विचित्र चमक आली. अरे सोडू नका, पकडा त्यांना. विक्रमसिंह जवळजवळ किंचाळलाच. पकडा, पकडा त्या राजकुमाराला आणि रेवतीला. एवढं करून विक्रमसिंह थांबला नाही. त्यानं सैनिकांना बोलावून घेतलं आणि राज्यभर दवंडी पेटवण्याचा आदेश दिला. प्रजाजन हो, नगरवधू रेवती आणि राजकुमार चंद्रहास पळून जाऊन लग्न करण्याच्या तयारीत आहेत. त्यांना जो मृत किंवा जिवंत पकडून आणेल त्याला सहस्र सुवर्ण मुद्रा देऊन गौरवण्यात येईल हो. या पाटलीपुत्र राज्यापेक्षा आणि त्यावर प्रेम करणाऱ्या प्रजेपेक्षा या जगात कोणीही मोठा नाही हो. पकडा, पकडा त्यांना जिवंत अथवा मृत, पकडा हो. दवंडी पिटली जात होती. लालबुंद झालेल्या विक्रमसिंहाचा आवाज त्या महालात घुमत राहिला. त्याची राक्षसी महत्वाकांक्षा पूर्ण होण्याची वेळ फारच जवळ आली आहे याची खात्री त्याला पटलेली होती. <laughs> जिवंत किंवा मृत पकडा त्यांना. <laughs> घोड्यावरून दौडत जाणाऱ्या त्या राजकुमार चंद्रहास आणि नृत्यांगना रेवतीच्या मागं लागला एक मोठा सशस्त्र जमाव. एकच ओरडा, पकडा पकडा त्यांना, ठेचून मारा. एकच कल्लोळ, एकच कल्लोळ. एवढ्या मोठ्या सशस्त्र जमावाशी राज्याचा राजकुमार एकटा लढणार कसा? तो पाटलीपुत्र राज्याचा राजकुमार चंद्रहास शेवटी आपली प्रेयसी रेवतीसह धारातीर्थी पडला. अनेक राजपुत्रांच्या मनात आपल्या पुरुषार्थानं धडकी भरवणारा तो राजकुमार चंद्रहास अन्यायाविरोधाच्या या लढाईत एकटा पडला. लढता लढता एकच वाक्य, ही संस्कृती नाही, विकृती आहे. प्राण गेला तरी बेहत्तर, मी या नगरवधूला या पाशातून सोडवणारच. एकमेकांच्या प्रेमात अडकलेलं ते युगुल जमिनीवर निपचित पडलेलं आणि चारही बाजूने एकच आवाज, पाटलीपुत्र नगरीचा विजय असो, पाटलीपुत्र नगरीचा विजय असो, पाटलीपुत्र नगरीचा विजय असो. पाटलीपुत्र ही लघुकथा आपण ऐकलीत. ही कथा असंही घडू शकतं या चंद्रशेखर टिळक यांच्या कथासंग्रहातली. पाटलीपुत्र कथेचे लेखक चंद्रशेखर टिळक यांचा mobile number nine three double two four zero double three eight two. अभिवाचन Datta Sardeshmukh. Mobile number eight three two nine seven three zero one eight six. श्रोते हो, ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपण आपले अभिप्राय लेखक चंद्रशेखर टिळक किंवा अभिवाचक दत्ता सरदेशमुख यांना कळवू शकता.